बुद्धगया महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी जालन्यात आंदोलन बुद्धगया महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी जालना जिल्हा भिकू संघाच्या वतीनं मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चा आंदोलन आयोजन करण्यात आले होते या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला आज रोजी जालना शहरातील मस्तगड परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करत मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चाची सुरुवात करण्यात आली आहे या क्रांती नेतृत्व जालना जिल्हा व सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या वतीनं करण्यात आले होते महाबोधी महाविहार हिंदू ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावे याकरता महाबोधी महावीराच्या समर्थनार्थ पाठिंबा म्हणून आज रोजी जालना जिल्ह्यातील भिक्खू संघाच्या नेतृत्वात व सर्व सार्म सामाजिक धार्मिक राजकीय आंबेडकरवादी संघटनेच्या वतीनं सकाळी दहा वाजेच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड येथून घोषणाबाजी करत मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चा काढण्यात आला होता बौद्ध गया टेम्पल एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून नवीन महाबोधी महाविहार कायदा लागू करावा व गया येथील जिल्हा बिहार राज्य येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या प्रमुख मागण्या घेऊन असा क्रांती मोर्चा काढण्यात आला होता मस्तगड गांधी जमात शनी मंदिर मार्गे उड्डाण नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुली इथं या क्रांती मोर्चाचं सभेत रूपांतर करण्यात आले यावेळी प्रमुख भिकू संघाना जमलेल्या जनसमुदायास मार्गदर्शन केले शेवटी या मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चाचं निवेदन जालना तहसीलदार छाया पवार यांना देण्यात आले शेवटी या मोर्चाचं आभार प्रदर्शन करून राष्ट्रगीतानं या मोर्चाचा समारोप करण्यात आला आजच्या मोर्चाचा संदर्भ असा आहे की आज आम्ही या ठिकाणी अकरा मार्च दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आम्ही सर्व भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये जालन्यातील भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये हा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बचाव हा क्रांती मोर्चा काढलेला आहे या मोर्चाची प्रमुख मागणी आमची अशी आहे की महाबोधी महाविहार हे आमच्या हक्काचं ते आम्हाला मिळालंच पाहिजे या उद्देशापुढे एक आम्ही एकत्र झालो आहोत आणि आम्ही मागणी या ठिकाणी माननीय राष्ट्रपती यांना देखील केली आहे प्रतिलिपी म्हणून मागणी आम्ही तिथल्या नितीश कुमार सरकारला देखील केली आहे त्याचबरोबर डी एम देखील आणि पी एम देखील आम्ही केलेली आहे तर या मोर्चाचा उद्देश हाच आहे की महाबोधी महाविहार महाबोधी टेम्पल ॲक्ट एक, एकोणावीसशे एकोणपन्नास हा रद्द व्हावा आणि त्या ठिकाणी जो ब्राह्मणांनी ताबा कब्जा आणि अतिक्रमण केलं आहे ते हटवण्यात यावं आणि ते महाबोधी महावीर बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या उद्देशापुढे आम्ही सर्वजण एकत्र झालो आहोत आणि ही आमची मागणी यशस्वी झाली पाहिजे एवढंच मी या ठिकाणी व्यक्त होतो मागणी आमची एवढीच आज जालन्यात कशा पद्धतीनं मोर्चा काढण्यात आला होता कुठून कुठपर्यंत मोर्चा काढण्यात आला होता आज आम्ही जालन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड येथून ते जिल्हाधिकारी कार्यालय अंबड चौकुली इथपर्यंत असा आम्ही क्रांती मार्च महाबोधी महाविहाराच्या बचावसाठी हा मोर्चा काढला होता आणि सर्व हजारोंच्या आणि लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपासक उपासिका देखील उपस्थित होते